आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. आदर्श सी.बी.एस.ई. ची कुमारी संस्कृती श्रीकांत शहा ही एम बी बी एसच्या परीक्षेत उत्तीर्ण. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, विटा संचलित आदर्श पब्लिक स्कूल, सी.बी.एस.ई. दोन हजार सोळा सतराची माजी विद्यार्थिनी कुमारी संस्कृती श्रीकांत शहा ही धुळे येथील श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एसच्या अंतिम वर्षाच्या पदवी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील, संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील सर यांच्याकडून तिचे अभिनंदन करण्यात आले. तिच्या या यशामुळे आदर्श शैक्षणिक संकुलाच्या गुणवत्तेच्या शिखरावर आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेल्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिच्या या यशामध्ये प्रशालेच्या शिक्षकांचे व तिचे वडील श्री श्रीकांत शहा, आई सौ साया शहा यांचे मोलाचे योगदान मिळाले. त्यामुळे प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश आहोळ सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपप्राचार्य संतोष बेनिन सर, पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, पर्यवेक्षक संदीप कांबळे आणि शिक्षक उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक. बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.